लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आठवडाभरापूर्वी म्हसरूळ भागातील गुलमोहर नगर येथे असलेल्या राधानंद सोसायटीतील एका फ्लॅटमध्ये ऐंशी वर्षाच्या वृद्धेचा विळ्यानं वार करून क्रूरपणे खून करण्यात आल्याची घटना घडली. या खुनातील संशयित आरोपी पोलिसांनी निष्पन्न केलेला असून तो शेजारच्या फ्लॅटमध्ये राहणारा सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावर यापूर्वी तीन ते चार गुन्हे दाखल असून दोनदा गुन्हे शाखेनं त्याला अटक देखील केलेली होती. खुनाच्या घटनेनंतर तो आईला सोबत घेऊन गेला असावा अशी सुद्धा शक्यता वर्तवली जात आहे. पोलिसांची विविध पथके त्याच्या मागावर असून तो सातत्यानं पोलिसांना गुंगारा देतोय. म्हसरूळ पोलीस ठाणे हद्दीतील गुलमोहर नगरात गेल्या बुधवारी दहा जुलै रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास कुसुम सुरेश एकबोटे या वृद्ध महिलेचा खून करण्यात आल्याची घटना घडली. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली. म्हसरूळ पोलिसांसह गुन्हे शाखा युनिट एक गुंडाविरोधी पथके यांनी धाव घेत या खुनातील संशयित आरोपी निष्पन्न केला. घटना घडल्यापासून संशयित युवक आणि त्याची आई या इमारतीतून पसार झालेले आहे. पोलिसांनी संशयितांच्या वडिलांसह त्यांच्या नातेवाईकांकडे सुद्धा चौकशी केली आहे. संशयितांच्या मागावर पोलिसांची पथके असून तांत्रिक विश्लेषण शाखेची यासाठी मदत घेतली जाते. खुनाच्या घटनेला आठवडाभराचा कालावधी उलटलेला आहे. पोलिसांना त्याचे लोकेशन अद्याप अचूकरित्या सापडत नसल्यानं तो अद्यापही पसारच आहे. तर लवकरच या आरोपीच्या मुसक्या बांधण्यात येतील अशी माहिती पोलिसांकडून देण्यात येते. नाशिक शहर पोलिसांकडून नाशिकसह आणखी पाच वेगवेगळ्या जिल्ह्यात त्याचा शोध घेतला जातोय. तसेच महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश सीमावर्ती भागात सुद्धा पोलीस चाचपणी करतायत. खबऱ्यांचे नेटवर्क सुद्धा सक्रिय करण्यात आलेले आहे. संशयित हल्लेखोर हा घटनेच्या दिवशी दहा वाजून एकतीस मिनिटाला इमारतीकडे येताना एका सीसीटीव्हीत दिसतोय. त्यानंतर अवघ्या पंधरा मिनिटातच दहा वाजून त्रेचाळीस मिनिटाला तो इमारतीबाहेर एका सीसीटीव्हीत पळताना कैद झालेला आहे. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज सुद्धा ताब्यात घेतलेले आहे. त्यावरूनही नेटवर्क फिरून त्याचा थांग पत्ता अद्यापपर्यंत लागलेला नाही. संजय परमार, nashik news, Nashik.